सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. भीमा कोरेगाव येथे अठराशे अठरा साली झालेल्या युद्धात किती महार आणि किती मांग सैनिक होते यावरून वाद करणाऱ्या पेशव्यांच्या गुलामाकडे दुर्लक्ष करा. मातंग समाजाने भीमा कोरेगाव येथील विजय स्तंभाला मानवंदना दिलीच पाहिजे. ऐकूया कॉम्रेड गणपत भिसे यांच्याकडून.
दोस्तानो, मी कॉम्रेड गणपत भिशे आपणास आवाहन करत आहे. लालसेनेच्या वतीनं एकोणतीस डिसेंबर दोन हजार अठरा ते एक जानेवारी दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये महाराष्ट्रात मातंग प्रेरणा रॅली निघणार आहे. ही रॅली एक जानेवारी रोजी भीमा कोरेगाव येथे पोहोचणार आहे. ही रॅली आम्ही यासाठी घेऊन येत आहोत की ज्या शूर सैनिकांनी भीमा कोरेगाव येथे एक जानेवारी अठराशे अठरा रोजी झालेल्या युद्धामध्ये पेशवाई गाडण्याचं काम केलेलं आहे, त्या शूर सैनिकांना मानवंदना देणं आम्हा सर्वांचं नैतिक कर्तव्य आहे. कारण मुक्ता साळवे लिहिते की आमच्या शूरवीर मातंगांना तेल पा तेल शेंदूर पाजून ठार मारल्या गेलं आणि त्या सुडाचा बदला घेऊ नये म्हणून दगडाला शेंदूर फासून या ठिकाणी मांगवीर केलं गेलं आणि सूड घेण्याऐवजी हा समाज त्या दगडाच्या पाया पडत बसला आणि त्या त्याला पूजत बसला. त्याचबरोबर याच पेशवाईमध्ये आमच्या शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू करून ज्या पेशव्यांनी अत्यंत क्रूर पद्धतीने आमच्या जीवाशी खेळ खेळलेला आहे, ते पेशवाई गाडणाऱ्या शूर सैनिकांना मानवंदना देण्यासाठी आम्ही सर्व लाखोच्या संख्येनं भीमा कोरेगाव येथे उपस्थित राहणार आहोत. आपण सुद्धा लाखोच्या संख्येनं उपस्थित राहून भीमा कोरेगाव येथे झालेल्या युद्धामध्ये पेशवाई गाडणाऱ्या शूर सैनिकांना मानवंदना देण्यासाठी आपण सुद्धा लाखोच्या संख्येनं उपस्थित राहावं एवढी मी विनंती करतो. जय लहुजी, जय भीम, लाल सलाम.
महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.